यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत निवडून आलेले अपक्ष उमेदवार स्नेहल भाकरे यांचे त्यांच्या राहत्या घरी आतिषबाजीने स्वागत झाले. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुका तब्बल 13 वर्षांनी झाल्या. यामध्ये जरी जिल्ह्यात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीला जरी वर्चस्व मिळाले असले तरी नेर येथे मात्र महाविकास आघाडीचे बलाढ्य उमेदवार पवन जायस्वाल यांना 14 मते मिळाल्याने त्यांची हार झाली होती. ही हार म्हणजे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीचे उमेदवार पवन जयस्वाल निवडून येईल असे अनेकांच्या तोंडून बोलले जात होते, परंतु निवडणुकीचा निकाल जाहीर होताच या सर्वांना तोंडघशी पडावे लागले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अपक्ष उमेदवार स्नेहल भाकरे यांनी 18 मते घेऊन विजयी झाले. विजयी होऊन निवडणूक अधिकारी यांच्याकडून विजय प्रमाणपत्र घेऊन घरी आल्यावर त्यांचे नेर येथील त्यांच्या राहत्या घरी फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि गुलाल उधळून पुष्पगुच्छ देऊन पेढे भरून औक्षवण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत बाबू पाटील जैत, मोतीबाई धावडे, बबन राठोड, गुलाब महल्ले, प्रकाश पाटील झेंडे, नितीन माकोडे, श्याम ठाकरे, संकेत सदावर्ते, गोपाल चव्हाण, मिलिंद राठोड, संकेत ठाकरे, राशीद पठाण, नितीन भाकरे, गौरव नाईकर, सतीश चव्हाण इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.